स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123.
गोवंशीय जातीच्या जनावरांची तस्करी प्रकरणात नेरळ पोलिसांनी एका तरुणास अटक केली आहे. यावेळी मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला असून 3 जनावरांची गोशाळेत सुखरूप सुटका करण्यात आली आहे. अटक करण्यात आलेल्या तरुणाचं नाव अदनान तजमुल नजे असं असून तो नेरळजवळील दामत गावातील राहणारा आहे. येणाऱ्या ईद सणाच्या दरम्यान ही धडाकेबाज कारवाई नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे आणि त्यांच्या पोलीस टीमनं केल्यानं त्यांचं सर्व स्तरातून कौतुक होतंय.
नेरळ पोलिसांना त्यांच्या खबऱ्यांमार्फत मिळालेल्या माहितीनुसार कशेळे नेरळ रस्त्यानं एक पिकअप टेम्पो गोवंशीय जातीची जनावरं ही कत्तलीसाठी घेऊन जात आहे अशी माहिती मिळाली. दरम्यान नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांनी लागलीच एक पोलीस पथक तयार करत पहाटेच्या सुमारास नेरळ दामत या पेशवाई मार्गावर सापळा रचला होता. रेल्वे गेट परिसरात टेम्पो क्रमांक MH 46 E 2958 Damat येथील राहणारा चालक अदनान तजमुल नजे हा चालवत आला असता चालकाला चौकशीसाठी पोलिसांनी ताब्यात घेतलं. या टेम्पोमध्ये 3 गोवंशीय जातीची जनावरं दाटीवाटीनं पोलिसांना सापडून आली. वाहन चालकाला याबाबत विचारणा झाल्यास त्याकडे कुठलेच पुरावे सापडून न आल्यानं ही जनावरं कत्तलीसाठी चोरून आणल्याचं निष्पन्न झाल्यानं नेरळ पोलिसांनी वाहन चालकास वाहनासोबत ताब्यात घेतलं होतं. यावेळी जनावरांची गोशाळेत सुखरूप सुटका करण्यात आली. मुस्लिम समाजातील पवित्र समजला जाणाऱ्या ईद सणाच्या दरम्यान ही कारवाई नेरळ पोलिसांनी केली आहे. याबाबत प्राणी संरक्षण कायद्यानुसार नेरळ पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला असून अधिक तपास नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार सचिन वाघमारे हे करत आहेत. याबाबत नेरळ पोलिसांचं सर्व स्तरातून कौतुक होतंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.